ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथे भारतीय पर्यटकांवरती दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला करून हत्या केल्याच्या घटनेचा राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा शहरामधील मुस्लिम बांधवांनी 25 एप्रिल रोजी दुपारी निषेध नोंदवलाय. सर्व मुस्लिम बांधवांनी काळ्या फिती लावून या घटनेचा निषेध नोंदवून हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या भारतीयांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील जामा मस्जिदच्या समोर पहलगाम इथे घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी जमलेल्या जनसमुदायाच्या समोर बोलताना ज्येष्ठ मौलाना इब्राहिम शहा म्हणालेत की इस्लाम धर्मामध्ये दहशतवादाला बिलकुल थारा नाहीये. निष्पाप लोकांचा बळी घेणारे खरे मुसलमान असूच शकत नाही. आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करतोय. तर कोर कमिटी अध्यक्ष रफिक शेख म्हणालेत की पहलगाम घटनेमध्ये शहीद झालेल्या निष्पाप नागरिकांना आजची श्रद्धांजली आणि घटनेचा निषेध हा भावनिक आहे. पंच कमिटीचे अध्यक्ष अखिल बाबा पटेल यांनी या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत आतंकवादींचे निर्मितीस्थळ प्रथम नेस्तनाबूत करण्याची मागणी केली आहे. याप्रसंगी मौलाना इब्राहिम तसेच मौलाना लतीफ, मौलाना अल्लाउद्दीन, हाफिज मुजम्मिल, हाफिज सोहेल, कोर कमिटी अध्यक्ष रफिकभाई शेख, पंच कमिटी अध्यक्ष अखिल बाबा पटेल तसेच पंच कमिटी सचिव मुस्ताक शेख, बशीर तांबोळी, सिराज सय्यद, मुनीर फुटवाले तसेच इलाही तांबोळी, चांद पटेल, जावेद जहागीरदार, अनवर इनामदार, अस्लम शेख, मोबिन अत्तार, भैया पठाण तसेच मौलाना रियाज शेख, मौलाना रशीद, करीम शेख, रऊफ शहा तसेच उमर इनामदार, राजू सय्यद, भैया स्वामिलवाले, मौलाना अबू बकर तसेच मौलाना उमर मुसाभाई बखरवाले, मोहसिन शेख, अफसर शेख, मुनीर पेंटर, वसीम तांबोळी, अझहर शेख, अखिल बागवान, शौकत पठाण, डॉक्टर फिरोज शेख तसेच बाबाभाई शेख, आदिल इनामदार, अर्शद शेख, नईम पठाण, पत्रकार खालिद शेख, अन्सार पठाण, हाफिज इलियास, इस्माईल शेख, अल्फाज सय्यद, आरिफ शेख आदींसह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
3 दिवसापूर्वी भारताचा अविभाज्य अंग असलेल्या जम्मू काश्मीरचा भाग असलेला पर्यटन स्थळ असलेल्या पहलगामा या ठिकाणी भारतातून गेलेल्या पर्यटकावर पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी, आतंकवाद्यांनी भ्याड हल्ला करून निष्पाप जीवांचे बळी घेतलेले आहे. या भ्याड हल्ल्याचा मी देवळाली प्रवरा मुस्लिम पंच कमिटी, देवळाली प्रवरातील सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने प्रथम तीव्र शब्दात निषेध करतो. त्यांना जे लोक या भ्याड हल्ल्यामध्ये शहीद झाले त्यांना समाजाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. परंतु आमची सर्वांची अशी इच्छा आहे की केवळ श्रद्धांजली अर्पण करून आणि निषेध करून हा विषय मिटणारा नाही. भारताचे पंतप्रधान असतील, भारताचे गृहमंत्री असतील की भारताचे जे जे जबाबदार व्यक्ती असतील त्यांनी पाकिस्तानला थेट या घटनेचं उत्तर दिलेलं पाहिजे. त्यांच्या घरात घुसून त्यांना मारलं पाहिजे. ती खऱ्या अर्थाने श्रद्धांजली होईल. याबरोबरच भारत हा एक अखंड हिंदुस्थान आहे. ज्याप्रमाणे बंदुकी हातात घेऊन आतंकवादी लोकांचे मुर्दे पाडत आहेत, त्याचप्रमाणे काही लोक बंदूक हातात न घेता केवळ शब्दांनी समाजामध्ये विष पांगून लोकांना मारण्याचा प्रयत्न करीत आहे किंवा या अखंड हिंदुस्थानचे तुकडे करण्याचा प्रयत्न करीत आहेत. मी या आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना विनंती करतो, आव्हान करतो की कुठल्याही सोशल मीडियाच्या बोगस थापांना बळी न पडता किंवा घटनांची शहानिशा झाल्या शिवाय व्यक्त होऊ नका आणि आपसातील जो भाईचारा आहे, आपण सर्वजण जे एक गुण्या गोविंदाने राहतो, ही एक परंपरा मुस्लिम समाज असो, इतर समाज असो, हिंदू समाज असो, भारताचा जो नावलौकिक आहे बहुविध विविधता, बहुसंस्कृती आणि बहुधर्म या सगळ्या गोष्टीचा एकोपा कायम राहावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. या घटनेचा पुन्हा एकदा मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो आणि मृत पावलेल्या व्यक्तींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आपल्या भारत देशाचा स्वर्ग काश्मीरमध्ये जो आतंकवाद्यांनी भ्याड हल्ला केला, त्या हल्ल्याचा मी समस्त मुस्लिम बांधवाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो. आतंकवाद्यांनी ह्या ज्या कारवाया अशा पद्धतीच्या केलेल्या आहेत, त्या इस्लाम धर्माशी कधीही त्याची मान्यता दिलेली नाही आणि हा इस्लाम धर्म नाही. इस्लाम धर्माची खरी शिकवण वतन से मोहब्बत करना है, वतन से मोहब्बत करना ईमान का हिस्सा है, अशा पद्धतीचे इस्लाम धर्माची शिकवण आहे. आणि ही जी काही घटना इस्लाम धर्मियाचे नाव दाखवून जे लोक करीत आहे, त्या लोकांचा इस्लाम धर्मियाशी काही संबंध नाही. असे लोक इस्लाम धर्माचे मानणारे असूच शकत नाही. मी समस्त मुस्लिम बांधवाच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या देशावर जो 3 दिवसापूर्वी भयाड हल्ला झाला, असे हल्ले होऊ नये आणि शेजारी देशांनी असे हल्ले करू नये. जर केले तर आमचा देश त्याचे सडेतोड उत्तर देईल आणि देण्यात आम्ही सक्षम आहोत. आणि या जो भयाड हल्ला झाला, या सर्व गोष्टीचा आम्ही सर्व मुस्लिम बांधव देवळाली प्रवरा आणि राहुरी तालुका आम्ही सर्व याचा निषेध करीत आहेत.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना, हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.